महाराष्ट्राचा स्वाभिमान स्वाभिमानी पाना दाखवला होता तिथंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती गेल्या वर्षापासून साजरी करू लागलो तर म्हणजे मराठा समाजासाठी या सरकारने जेवढं केलं त्यांचे कोणती प्रमाणपत्र मराठवाड्यातले मिळत नव्हते ते, ते शोधण्याचं काम केलं लाखो लोकांना त्यांचे प्रमाणपत्र मिळाले आणखी जस्टिस जस्टिस शिंदे समिती अगदी तेलंगणा हैदराबाद पर्यंत काम करते आहे खरं म्हणजे मराठा समाजासाठी या सरकारने जेवढं केलं त्यांचे कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यातले मिळत नव्हते ते शोधण्याचं काम केलं लाखो लोकांना कोणबी प्रमाणपत्र मिळाले आणखी जस्टिस शिन, जस्टिस शिंदे समिती अगदी तेलंगणा ते हैदराबादपर्यंत ते काम करते आहे आणि म्हणून त्याचबरोबर या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसी समाजाप्रमाणे सवलती देण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि आता ते उर्वरित जे लोक होते त्यांच्यासाठी दहा टक्के मराठा आरक्षण आम्ही दिलंय आहे त्याच्यामध्ये शिक्षण नोकऱ्या यामध्ये मराठा समाजाला न्याय मिळेल त्यामुळे मराठा समाजाने संयम राखण्याची आवश्यकता आहे सरकार पूर्ण सकारात्मक आहे सरकार देणारं आहे आणि त्याचं सर्व उदाहरण आपल्या मराठा समाजासमोर आहे कारण अधिकसंख्यपदं जी आहेत ती देखील अडकली होती साडेचार ते पाच हजार त्यांचं सिलेक्शन झालं होतं अपॉइंटमेंट मिळत नव्हती मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तात्काळ पाच हजार लोकांना नियुक्त्या दिल्या कशाचे आम्ही धाडसी निर्णय घेतला अशा अनेक धाडसी निर्णय आम्ही घेतोय त्यामुळे मराठा समाजाने संयम राखणं आणि यामध्ये सरकारला सहकार्य करावं एवढी दिवस आहे सातारा युजातल्या सगळ्याची नमुखांची इच्छा आहे की महाराजांनी लोकसभा लढवावी महाराजांच्या कार्यकर्त्यांनी तयारी केली महायुतीचे आपण बचक पक्षाचे प्रमुख आहात तर आपली काय नेमकी त्या विषयीची काय महायुतीच्या बैठका सुरू आहेत जागा वाटपाच्या शब्द महाराजांसाठी वापरणार सातारा सातारा सगळ्यांच्या समोर तुमच्या सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या माध्यमांच्या पालकमंत्री महोदय जिल्हाधिकारी आजचा दिवस खरं म्हणजे सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज उदयनराजे यांचा आज वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राज्यभर त्यांचे हितचिंतक आयोजित करत असतात अनेक उत्साह असतो त्यांच्या वाढदिवसानिमित्त तसं बघायला गेलं तर त्यांचा काय उत्साह आणि त्यांची सगळी चाहते मंडळी देखील खूप उत्साही असतात तीन वेळा खासदार होते आणि एकदा राज्यसभा तीन वेळा खासदार एकदा राज्यसभेचे सदस्य मंत्री होते आणि कृष्णा महामंडळाच्या माध्यमातून देखील त्यांनी खूप काम केलं जिल्ह्यासाठी आणि या जिल्ह्यामध्ये देखील खासदार असताना देखील त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या अनेक बाबींना स्पर्श केला अनेक विकासाची कामं मतदारसंघामध्ये किंको मतदार कि मतदारसंघाच्या बाहेर देखील त्यांनी त्यांच्या कामाचा कसा उमटवला एक दिलखुलास मोकळ्या मनाचा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे आणि अगदी घोर गरिबांमध्ये देखील आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेला असे व्यक्तिमत्व आपल्या संपूर्ण राज्याला परिचित आहे आमच्याकडे येताना ते एकदा लॉन्च चालवत आले होते <laughs> कधी काय गाडी चालवतील रिक्षा चालवते कधी लॉन्च चालवतील आणि एक सर्वसामान्य सगळ्यांना हवा हवा असं आपलं सर जी काय त्यांच्याकडे कसब आहे आणि काही असं आर्टिफिशियल नाही हे सगळं नॅचरल आहे नैसर्गिकरित्या या सगळ्या गोष्टी घटना त्यांच्याकडून घडत असतात आणि म्हणून मगाशी मी म्हटलं एक दिलखुलास आणि मोकळ्या मनाचा माणूस आणि व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये आपण पाहतो आणि कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं वेळ आहे आणि कार्यकर्त्यांना देखील त्यांचं वेळ आहे त्यामुळे त्यांच्या या स्वभावामुळे आणि म्हणूनच आज मला अभिमान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये मला येण्याची संधी मिळाली आणि आज आम्ही जो काही राज्याचा कारभार करतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय आणि त्यांच्या तेराव्या वंशजाचा आज वाढदिवस हे तमाम शिवभक्तांसाठी एक मेजवानी आहे एक आवडता एक नेता त्याचं वाढदिवस सगळे सगळ्या मोठ्या आनंदात साजरा करतात आवर्जून मी या ठिकाणी सांगेन की मराठा आरक्षणामध्ये देखील ते अग्रभागी होते आणि समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आम सरकारने देखील घेतली ले। आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चपतेने दसरा मेळाव्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी लीन होऊन शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करणारं आरक्षण देणार आणि आम्ही विशेष अधिवेशन घेऊन ती शपथ पूर्ण केलेली आहे प्रतापगड चा जतन संवर्धन करण्याचं किंबहुना त्यांचा आग्रह असतो नेहमी सुरेंद्र हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत हे गडकोट किल्ल्यांचं जतन झालं पाहिजे संवर्धन झालं पाहिजे आणि आपल्या तरुणांना नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य त्याचा जे काय ऊर्जा प्रेरणा मिळाली पाहिजे आज जर आपण पाहिलं एवढे गडकोट किल्ले एवढ्या मोठ्या मोठे गडकोट किल्ले झाले उंचावर झाले एवढ्या मोठ्या तोफा तिकडे गेल्या हे सर्व सामान्य माणसाचं काम नाही एक दैवी चमत्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी कारण त्या गडावर पाणी तिथले ते, ते सगळे गुरु त्यावेळेच आर्किटेक्चर त्यावे इंजिनिअरिंग त्यावेळे दूरदृष्टी आणि आजीच्या लेखायला हात लागता कामाची जी काय भूमिका ले, या सगळ्या गोष्टीच दिवाने मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला खडे बोल सुना होते आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान स्वाभिमानी बाना दाखवला होता तिथंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती गेल्या वर्षापासून साजरी करू लागलो यावर्षी उदयनराजे स्वतः आले होते त्यामुळे तो या वर्षाचा छत्रपती शिवाजी महाराज जयंती अतिशय भव्य दिव्य झाली आणि म्हणून मी पुन्हा एकदा उदयराय मनापासून शुभेच्छा देतो सगळीकडे दे दे जो आम्ही जाणार गोष्ट बघतो त्यांच्या चाहत्यांनी लावलेले आणि त्यांना उदंड आयुष्य निरोगी आयुष्य त्यांना देवो आणि त्यांची भावी वाटचाल जी आहे ती पुढची वाटचाल देखील यशस्वी हो, राज्य राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आमचं सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये ज्या ज्या काही विकासाची जी काही कामं असतील अनेक कामांसाठी त्यांचा आग्रह असतो आणि विकासकामं विकास कुठेही थांबणार नाही त्याला ना जे जे काही आवश्यक निधीची तरतूद लागेल ती देखील या ठिकाणी केली जाईल वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो प्रतापगडाचं खूप पंतप्रधान आपण आपल्या हातून घडू द्या अशा प्रकारच्या शुभेच्छा आहेत आमच्या विदर्भ टाइम्स युट्युब चॅनेल ला करा आणि बेल ला क्लिक करा आणि राहा आमच्या सोबत अपडेट